नमस्कार. आरोग्य नीतीतर्फे आयोजित रानभाजी स्पर्धेमध्ये मी सौ प्राची रोहित महाजन आपल्यासमोर मिक्स रानभाजीची भाजी करून दाखवणार आहे. सर्व सुरुवातीला आपण त्यासाठी लागणारं साहित्य लक्षात घेऊया. इथे 3 ते 4 मी मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे ठेचून, तेल, एक कांदा, मीठ आणि सजावटीसाठी ओल्या नारळाचा चव इथे मी वापरणार आहे. इथे मी <clears throat> mix रानभाजी ही धुवून चिरून घेतलेली आहे. मिक्स रानभाजीमध्ये इथे रताळीचं पान, पेवा, कुरडू, माठ, भालगा आणि टाकळा अशा भाज्यांचा समावेश केलेला आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कढईमध्ये तेल घालूया, साधारणतः 2 डाव तेल. त्यानंतर ठेचलेला लसूण, लसूण जरासा रंग बदलल्यानंतर इथे मिरची घालणार आहे. त्यानंतर कांदा, एक कांदा इथे मी घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. थोडासा गॅस वाढवूया इथे. साधारणतः एक 2 मिनिटं कांद्याचा रंग बदलला, थोडासा लालसर झाला की मग याच्यामध्ये ही भाजी घालायची. अतिशय सोप्या पद्धतीची ही भाजी आहे. या भाजीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळतात. त्याचप्रमाणे या भाजीमधून आपल्याला भरपूर प्रमाणात शरीराला आवश्यक पोषक तत्व मिळतात, जसं की कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम या सगळ्याच घटकांचा समावेश, या सगळ्याच पोषक तत्वांचा समावेश या भाजीमध्ये आहे. अतिशय उपयोगी, शरीराला अत्यंत उपयोगी अशी ही रानभाजी आहे. आणि या मिक्स जरी म्हणजे अनेक प्रकारच्या भाज्या जरी यामध्ये मिक्स केलेल्या असल्या तरी त्यापासून कोणत्याही प्रकारचा अपाय आपल्याला निश्चितच होत नाही. इथे तुम्ही बघताय कांद्याचा थोडासा रंग बदलतोय. अजून साधारणतः 1 मिनिटं कांदा परतवून घेऊ.
आणि त्यानंतर इथे आपण ही धुवून चिरून घातलेली मिक्स अशी रानभाजी, जी अतिशय उपयुक्त गुणांनी भरलेली आहे, ही रानभाजी आपण ह्याच्यामध्ये घालूया. चवीपुरतं मीठ, भाजी शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही. गॅस मंद करायचा आहे. यानंतर ही भाजी अशीच वाफेवर शिजते, यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. साधारणतः 2 मिनिटं ही भाजी शिजल्यावर आपण यामध्ये नारळाचा चव घालणार आहोत. साधारणतः 2 मिनिटं ही भाजी शिजायला लागतात, आपल्याला वेळही लागत नाही आणि अतिशय उत्तम चव या भाजीची होते. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही जास्तीत जास्त चांगली भाजी करू शकतो. सजावटीसाठी इथे मी नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये तिळकूटसुद्धा टाकू शकता. तिळकुटाने सुद्धा ह्या भाजीला चांगली चव येते. ही भाजी आणखीन एका वेगळ्या प्रकारे करता येते. जर ओल्या मिरचीपासून काहींना त्रास होतो, काही जणांना सहन होत नाही ओली मिरची, तर हीच भाजी तुम्ही आपलं घरगुती तिखट वापरून सुद्धा करू शकता. घरगुती तिखट वापरताना फक्त एकच दक्षता घ्यायची, याच्यामध्ये तिळकूट टाकायचं आणि ओल्या नारळाच्या चवाऐवजी 2 मिनटं झालेली आहेत आणि आपण बघू शकता भाजीला स्वतःच ह्या भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि भाजी आपली उत्तम प्रकारे शिजलेली आहे. फार शिजवण्याची सुद्धा आवश्यकता नाही, कारण जेवढं आपण जास्त शिजवू तेवढी यातली पोषक तत्व जी आहे त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. थोडासा नारळाचा चव ह्याच्यावर भुरभुरायचा. इथे बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी ही मिक्स रानभाजीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर अथवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अतिशय छान लागते. मिक्स रानभाजी बनवण्याचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा.